स्वर्णभैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा आता नवीन वास्तूत. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर भव्य उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक 10 मे रोजी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत. प्रमुख पाहुण्या आई कुठे काय करते फेम अभिनेत्री रुपाली भोसले. आपल्या उपस्थितीनं भव्य सोहळ्याची शोभा वाढवा. पत्ता: स्वर्णभैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
मावळ लोकसभा महायुतीचे उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे यांच्या प्रचाराला अनेक दिग्गज नेते सध्या मैदानात उतरलेत. तसंच प्रचार करता खासदार बारणे यांनी कर्जत मतदारसंघ पिंजून काढलाय. मतदारांशी संवाद आणि चर्चा करताना खासदार बारणे दिसतायत. त्यामुळे खासदार बारणे यांच्याकरिता शिवसैनिक आणि महायुतीच्या माध्यमातून जोरदार शक्ती प्रदर्शन मित्रपक्षांनी केलेलं दिसून येत आहे. तसंच अनेक नेते प्रचाराकरिता मैदानात उतरल्याचं दिसून येत आहे. खासदार बारणे यांनी कर्जत मतदारसंघास पूर्णपणे पिंजून काढला. तसंच शिवसैनिकांनी सुद्धा जोरदार शक्ती प्रदर्शन खासदार बारणे करताना दिसून येत आहेत. या वेळेला आमदार महेंद्र थोरवे मतदारसंघात जोरदार मोर्चे बांधणी खासदार बारणेंची सुरू आहे. यावेळेला शिवसेनेचे संतोष भोईर, राष्ट्रवादीचे नेते अशोक भोपतराव, तालुका अध्यक्ष शिवसेना संभाजी जगताप, शिवराम बदे, मनोहर थोरवे, संकेत भासे, प्रसाद थोरवे असे दिग्गज नेते दिसून आले. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.